खेड तालुक्यात बौद्ध कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेने राजगुरुनगर येथील प्रांत अधिकारी कार्यालयासमोर मुसळधार पावसात धरणे आंदोलन केले. या आंदोलनामुळे महसूल प्रशासन खडबडून जागे झाले असून प्रांताधिकारी अनिल दौडे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आणि दोषी महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे, ज्यात महसूल विभागातील अधिकारी आणि काही व्यक्तींच्या संगनमताने बौद्ध कुटुंबांना त्रास दिला गेल्याचा आरोप आहे. स्वाती धनंजय गायकवाड आणि इतर मूळ जमीन मालकांना कोणतीही नोटीस न देता तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांनी त्यांच्या जमिनीवरील फेरफार क्रमांक 5997 बेकायदेशीरपणे मंजूर केला. जुन्या आदेशात या लोकांची नावे नसतानाही जातीयवादाच्या कारणास्तव त्यांची नावे सातबारा पत्रकावरून कमी करण्यात आली. शेतकऱ्यांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी न देता ही नोंद परस्पर करण्यात आली, जी पूर्णपणे चुकीची आहे. तत्कालीन तहसीलदारांच्या 2014च्या आदेशाचा संदर्भ घेऊन 20 फेब्रुवारी 2023 रोजी तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांनी आर्थिक लोभापायी आणि जातीय भेदभावाच्या हेतूने अनेक बौद्ध शेतकऱ्यांची नावे सातबारावरून कमी केली. वाकी खुर्द येथील गट नंबर 1 मधील जमिनीच्या कायदेशीर खरेदी विक्रीत अडथळे निर्माण करण्यात आले आहेत. मीरा शांताराम जाधव यांनी विहित मुदतीत नसलेला तक्रार अर्ज मंडल अधिकाऱ्यांनी स्वीकारल्याने या कायदेशीर व्यवहाराला त्रास दिला जात आहे. याच प्रकरणात मीरा शांताराम जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांनी हनुमंत विठ्ठल गायकवाड यांना मारहाण करून त्यांची जमीन बळकावण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या आंदोलनाचे नेतृत्व महासभेचे संस्थापक अध्यक्ष हरेशभाई देखणे यांनी केले. यावेळी पुणे जिल्हा सरचिटणीस नितीन गायकवाड, विकास शिंदे, सोनू काळे, सुरेखा नाईक नवरे, रेखा कोळेकर, राणी रोकडे, प्राजक्ता वाघमारे आंदोलनात सहभागी झाले होते.